सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या मालिकेतील आज आपण कुपन क्रमांक एकोणसाठचं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या स्पर्धेत सहभागासाठी तुम्हाला शंभरपैकी कोणतेही ऐंशी कुपन चिकटवायचे आहे, याची तुम्ही नोंद घ्या. कुपन क्रमांक एकोणसाठ प्रश्न डॉक्टर विठ्ठल जाधव यांच्या संस्थेचे नाव काय? आणि कुपन क्रमांक एकोणसाठच्या या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जाधव एज्युटेक प्रायव्हेट लिमिटेड. पर्याय क्रमांक एकच्या समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं उत्तर नोंदवायचं आहे. उत्तर नोंदवल्यानंतर डॉट डॉटने दिलेला पोर्शन कापून आपलं कुपन आपण चिकटवायचं आहे. कुपन कसं चिकटवायचं, त्याची मांडणी कशी करायची, उभे चिकटवायचे की आडवे, याचं मार्गदर्शन करणारा व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहे, त्याचा तुम्ही नक्की उपयोग करून घ्या. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रत्येक मार्गदर्शनपर व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तिचा तुम्ही नक्की उपयोग करून घ्या. सर्वांना स्पर्धेसाठी शुभेच्छा, धन्यवाद.